आशेची बघा पहाट झाली, उंबरठ्याशी स्वप्न आली, डोळ्यांमध्ये फुलपाखरे,
ओठांवरती गोड गुपिते घेऊन आता चला.
गट्टी पट्टी गप्पा गोष्टी, पुस्तकांशी जुनीच गट्टी पुन्हा करूया जरा. शाळेकडे परत फिरूया, चला मुलांनो चला.
चला मुलांनो चला, चला मुलांनो चला. संकटावर नक्की मात आपली, नियम पाळूया सर्व मिळूनी, नेम पहिला सुरक्षिततेचा, चला मुलांनो चला.
बिघडलेले खडले सारे पुन्हा चमकतील नव्यान तारे. पुन्हा देऊया टाळ्या आणि पुन्हा हसूया जरा. पावलाशी मित्राच्या पाऊल जुळवूया चला.
नव्या नव्याचे वाहती वारे, नव्या रंगात रंगले सारे, नव्या ऊर्जेने, नव्या उर्मीने, नव्या दमाने, नव्या दिशेने, चला चला रे चला.
शाळेकडे परत फिरूया, चला मुलांनो चला.
चला मुलांनो चला, चला मुलांनो चला, चला मुलांनो चला.